नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कामठी जात आहे लोकल आवक आलेली सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे दहा रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल आवक आलेली दहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. पुढची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली तीन हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली दोनशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले पंचवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नामपूर जात आहे लाल आवक आलेली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले चौदाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पाथर्डी जात आहे लाल आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल आवक आलेली एकोणावीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल आवक आलेली दहा हजार चारशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. पुढची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली चौदाशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती दोन केंदवाडा आवक आलेली तीन हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती खेड चाकण आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवक आलेली बावीसशे क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. पुढची बाजार समिती अकलूज आवक आलेली दोन हजार चारशे प दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.